नमस्कार, the great Indian चॅनलवरती मी शुभांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते. जात्यासमोर बसलेली ही गवळण म्हणते, आई बापासारखे दैवत या जगात कुठेही नाही. पण आई वडिलांच्या माघारी आलेले माहेरातील अनुभव आणि आई वडील असताना असलेल्या आठवणी ती या ओवीतून व्यक्त करते. आई बापाच्या राज्यामध्ये वटीला ग खारका, आई बापाच्या माघारी उंबरा झाला ग परखा, उंबरा झाला ग परखा न उंबरा झाला ग परखा. आई बापाच्या राज्यामध्ये काढली कुलप ग माडीची, भाऊजच्या राज्यामध्ये न सत्ता नाही ग काडीची, सत्ता नाही ग काडीची न सत्ता नाही ग काडीची. आई बापाच्या राजामध्ये तांब्या तुपाचा केला रीता, भाऊजच्या राजामध्ये पाणी घ्यायला नाही सत्ता, घ्यायला नाही सत्ता न पाणी घ्यायला नाही सत्ता. आई बापाच्या माघारी माहेरी जाते ग ही वेडी, माहेरी जाते ग ही वेडी न कवटाळी ते खांब मेडी, कवटाळी ते खांब मेडी न कवटाळी ते खांब मेडी. आई बापाच्या माघारी भाऊजया ग कुणाच्या, भाऊजया ग कुणाच्या न चिमण्या चालल्या उन्हाच्या, चिमण्या चालल्या उन्हाच्या न जळा मारी ती उन्हाच्या. आई बाप आहे बाई तवर ग येन जाण, बया माझी ते बोलेन उद्या होतील भाऊ शान, उद्या होतील भाऊ शान न उद्या होतील भाऊ शान. आई बापाच्या माघारी घरी आहेत गुळवेल्या, बहिणी दारावरून गेल्या नाही बंधून बोलविल्या, नाही बंधून बोलाविल्या न नाही बंधून बोलाविल्या. आई बापाच्या माघारी भाऊ नाही ग बहिणीचा, बहीण विसरतो माहेर करतो मेवणीचा, माहेर करतो मेवणीचा न माहेर करतो मेवणीचा.
जाते माहेराला भावजाई करे राग राग, मायती नाही आता न वेड्या मना फिर माग. वेड्या मना फिर मागन वेड्या मना फिर माग. जाते माहेराला मन उदास माझ होत, मन उदास माझ होत न बया वाचून घर रीत. बया वाचून घर रीत न बया वाचून घर रीत. बयाच्या जीवावरी केली बाई सावकारी, भावजच्या राज्यामध्ये यायला झाली बाई चोरी. झाली बाई चोरी न यायला झाली बाई चोरी. आई बापाच्या राजामध्ये दुधा तुपाची केली कढी, भावजच्या राजामधीन ताकालाही सत्ता थोडी. ताकालाही सत्ता थोडी न ताकालाही सत्ता थोडी. आई बापाच्या माघारी सत्ता नाही कशयात, बयाबाईच्या उतरंडी आहेत माझ्या ध्यानात. आहेत ध्यानात न आहेत की ध्यानात. धन्यवाद. ओवी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून छान छान कमेंटही करा.